महाराष्ट्रातले दिग्गज नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष फुटला. नाव आणि चिन्हासह हा पक्ष अजित पवार यांच्या मुठीत आला. कुठलाही पक्ष फुटतो तेव्हा हजारो लाखो कार्यकर्त्यांचं संक्रमण अटळ असतं. अजित पवार सत्ताधारी भाजपा आणि शिवसेनेच्या शिंदे गटाच्या बरोबर गेले आणि सत्तेत वाटा मिळवला. अजित पवारांनी त्यांच्या ताकदीवर राष्ट्रवादीचे अनेक मातब्बर नेते स्वतःजवळ राखले. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रीय राजकारणात वचक ठेवून असलेल्या शरद पवारांच्या होमपिच म्हणजे पुण्यात नेमकी काय परिस्थिती आहे याचा अभ्यास करताना काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक मातब्बर आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले नेते जरी अजित पवारांबरोबर गेलेले असतील तरी युवक वर्ग मात्र मोठ्या संख्येने शरद पवार यांच्याच पाठीशी असल्याचे दिसते. पुणे शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रशांत जगताप, खासदार वंदना चव्हाण, अंकुश काकडे, रवींद्र माळवदकर अशी फार थोडी मंडळी शरद पवारांच्या पाठीशी ठाम असल्याचं दिसतं. याच यादीत एक नाव प्रकर्षाने उठून दिसतं, ते म्हणजे सचिन तावरे. सचिन तावरे हे नाव पुणे शहराच्या राजकारणात कायमच चर्चेत राहिलेले आहे. युवक काँग्रेसच्या पुणे शहर अध्यक्षपदी असताना सचिन तावरे यांनी या पदाला एक प्रकारे ग्लॅमर व वजन मिळवून दिलं होतं, हे पुणे शहराने पाहिलेलंच आहे. युवकांचे अफाट संघटन, सामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्याची अप्रतिम हातोटी, महिला वर्गात त्यांचा असलेला गाढा संपर्क आणि महिला भगिनींसाठी केलेली अशक्य कामे ही त्यांची फार मोठी जमेची बाजू आहे. शरद पवार यांना आज त्यांच्या होमपिचवर ज्या तगड्या खेळाडूची आवश्यकता आहे ती उणीव सचिन तावरे भरून काढताना दिसतात. राजकारणापेक्षा सामाजिक कार्यामध्ये रमणाऱ्या सचिन तावरे यांनी पुणे शहराचा कानाकोपरा पिंजून काढलेला आहे. त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सहकारी पुणे शहराच्या प्रत्येक भागात तुम्हाला दिसतील. तरी एवढ्या ताकदीचा हा नेता प्रसिद्धी आणि सत्तालोलूप राजकारणापासून थोडं अंतर राखून ठेवताना दिसतो. पुण्याच्या पर्वती मतदारसंघात तर सचिन तावरे हे नाव घराघरात पोहोचलेलं आहे हे स्पष्ट दिसतं. आणि हे सर्व राजकारणामुळे नाही बरं का, त्यांच्या अंगी असलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे. सचिन तावरे यांना युवावस्थेतच मिळालेला मातब्बर राजकीय नेत्यांचा सहवास, वक्तृत्व कौशल्य, सामाजिक शहाणपण आणि त्यातून घडत गेलेला नेतृत्व गुणांचा विकास ही सचिन तावरे यांची खरी ताकद आहे. अशा हरहुन्नरी कार्यकर्त्यांना योग्य दिशा देण्याचं काम शरद पवारच करू शकतात. अशाच प्रामाणिक आणि ध्येयवादी युवकांची मोठी शक्ती शरद पवार स्वतःजवळ राखून आहेत. शरद पवार ज्यांना राजकारणातले गुरु आणि दैवत मानतात त्या दिवंगत यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, "When you are in doubt, play your trump card." म्हणजे वातावरण जेव्हा शंकास्पद असेल तेव्हा हुकमाचा एक्का खेळावा लागेल.
आज शरद पवारांना त्यांचे हुकमाचे पत्ते बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, शरद पवार शांत आहेत, निश्चल आहेत. कुठलाही आक्रस्ताळेपणा नाही, थयथयाट नाही, आगपाखड नाही. शरद पवारांच्या भात्यात अशी तयार झालेली धार लावून ठेवलेली शस्त्र आहेत. शरद पवार स्वतःची रणनीती, धोरणं किंवा आगामी काळात काय भूमिका घ्यायची हे आधीच कसं सांगतील? त्यामुळेच मित्रांनो, थोडं थांबा, कारण पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.